स्वागत आहे सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये. मी तुम्हाला म्हणले होते ना, माझी बालवाडीपासूनची मैत्रीण, आज माझ्या मैत्रिणीच्या मुलाचं लग्न आहे. आज तिला सून येणार. आणि म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला लक्षातच नाही बरं का. मी तुम्हाला म्हणलं होतं त्या दिवशी मी नक्की कधी ना कधी भेट झाल्यानंतर दाखवीन. आज तिच्या मुलाचं लग्न आहे, त्या निमित्ताने भेटलो आणि आता तिला सून आली आणि मला सून आली, आम्हाला दोघीला सून आली. एवढंच की तिचं लग्न लवकर झाल्यामुळं तिला लवकर सून आली आहे. आई मला चॅनलला सबस्क्राईब करा. मन चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांनी सपोर्ट करा. आम्ही नावाला मैत्रिणी आहे, पण एकदम नातं आमचं असं बहिणी बहिणी सारखं आहे. बरं चला, इथून पुढचा व्हिडिओ ना कंटिन्यू करेन लग्नाचं मी. बाय. लग्नाची लगीन घाई जी वरमाई असती तिची एवढी धांदल उडती ना की बस. वरमाईला नुसतं काय करावं आणि काय नाही असं झालंय बरं का, नुसती कर पडल्यावर नाही झाली. तायडे, लय टेन्शन असतं ना, लय टेन्शन असतं. कसं व्हायचं माहिती, तुझं बघूनच मला भीती वाटत.
मुलीचे मामा, मुलीचे मामा, मुलीला लवकरात लवकर प्रवेशद्वारापाशी आणण्याची कृपा करावी. मुलीचे मामा, नवरी मुलीचे मामा, कृपया विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर नवरी मुलीला प्रवेशद्वारापाशी घेऊन येण्याची कृपा करावी.
ఆవిడ అలాగే ఒకసారి తీయత్తా.
नवरी मुलीचे मामा, नवरी मुलीचे मामा.
आई
स्वागतचे कराडपती यांना विनंती आहे की त्यांनी वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी स्टेजवर यायचे. स्वागतचे कराडपती.
थांबाय, थांबाय.
आई चालू असतात थांबे.
पाटील सागरचे उपसरपंच विठ्ठल उत्तम शिवनारे हे या शुभमंगल प्रसंगी उपस्थित राहिले. यांचे या दोन्ही परिवारातर्फे सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे माजी सरपंच या दोन्ही परिवारातर्फे सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे पत्रकार अशोक पाटील कराळे पाटील सागर हे या शुभमंगल प्रसंगी उपस्थित राहिले. यांचे या दोन्ही परिवारातर्फे सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे प्रगतशील शेतकरी विलासभाऊ कराळे हे या शुभमंगल प्रसंगी उपस्थित राहिले. यांचे या दोन्ही परिवारांसाठी सहर्ष स्वागत.
वाजले तमाशा सोडा. अरे हो, तिथं काय वाजवलं? डचकू राहिले बरं माझं नवरी डचकली सगळ्यात आधी. सगळ्यात आधी नवरी डचकली बाई. आम्ही तिघी ना नवरदेवाच्या मावशा आहेत बरं का. त्या दोघी सख्या आहेत आणि मी मानलेली मानलेली आहे, पण तसं काही नाही आहे बरं का. एकदम असं सख्यासारखं सगळेच प्रेम देतात, त्याच्यामुळं मला आहे ना असं परखन आपलेपणाचं काहीच वाटत नाही. म्हणजे जानूला सुद्धा नवरदेवा संघ आहे ना घोड्यावर बसायचा मान भेटला मामा लहान्या मामाकडून. आणि इकडे आहे ना मावशी बरं का, माझ्या मैत्रिणीची आई आहे आणि त्या पण इतक्या प्रेमाने वागते. तर तिचे आई वडील आहे ना त्यांच्या मुलीसारखंच समजतात बरं का मला. असं कधीच परकेपणाची भावना नाही धरली आणि एकदम स्वतःच्या मुलीसारखं तोंड बिंड पुसणार. मग अशी मला घाम आलता, मावशीने पदराने तोंड पुसलं होतं बरं का माझं. हिची आणि माझी आणि माझं लग्न लावायला जे बामण होता का तोच आत्ता बामण आहे बरं का हे लग्न लावायला आईना संगे. तायडीच्या नंतर म्हणजे जिच्या मुलाचं लग्न आहे का तिची आणि माझी जास्त मैत्री होती. ती ना हिची सख्खी बहीण होती, ही तिची 2 नंबरची बहीण आहे. तिचं लग्न झाल्यानंतर मग हिचं माझ्यावर प्रेम जास्त जडलं, मग ही जास्त माझ्यावर प्रेम करायला लागली. ऐक ना रेखा, ही माझ्या लग्नाच्या टायमाला किती रडली होती विचार बरं तिला. रडली होती का नाही?
संगीता ना
किती रडली होती ना? म्हणजे मी पुढे गेले ते मला सगळे सांगत होते म्हणे संगी साऱ्या रस्त्याने बोंबलून गेले. नाही तसं काही नाही बरं का. जरी एकी बरोबर मैत्री जरी असली ना सगळे चांगले त्याच्या घरात, ते म्हणजे माझ्या मैत्रिणीच्या घरामध्ये बरं का. या 2 बहिणी आहे तिला, 2 भाऊ येतं आणि सगळे भावंड ते 5 जण येतं, पण सगळे मला आहे ना एकदम त्यांच्या बहिणीसारखेच समजतात. त्याच्यामुळे मला लग्नाला आल्यानंतर आहे ना असं आपल्या घरातलं लग्न असल्यासारखं वाटलं.
नको दाबू ना, बोल ना काही. बहिणीच्या चॅनलला काही सपोर्ट करा, काही बोल ना, बोल ना. सबस्क्राईब करा, चॅनलला सपोर्ट करा, एवढं तर म्हणू शकते.
नाही, मला बोलताच येणार नाही.
येतं येतं, सगळं येतं. बोल बोल लवकर. तुम्ही कुणालचे आहे ते सांगा. कुठं दिलेलं ते तर सांगा. सांग ना.
केडगाव.
केडगाव चौकला, पुण्याच्या पशी.
पुणे, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
लाजत आहेत बरं का ते बोलायला, पण मला त्यांना व्हिडिओमध्ये घ्यायचं होतं म्हणून मी त्यांना बोलतं करू राहिले, पण बोलतच नाही त्या. ही म्हैस खरं तर आहे ना, ही म्हैस लय बोलत, लय बोलती. कर स्टॉप, कर स्टॉप.